एकदा एका गावामध्ये बेडकांचं गाव होतं पूर्ण. तर त्या बेडकांच्या गावामध्ये शर्यत भरली. शर्यत अशी होती, पुढे एक मोठा डोंगर होता. त्या डोंगराच्या टोकावरती जो आधी जाईल तो जिंकणार आणि त्याला खूप मोठं बक्षीस, कारण आतापर्यंत कोणी त्या डोंगराच्या टोकावर गेलंच नाही. कारण बेडूक बेडूक एवढा, डोंगर केवढा, तो पळणार किती. यावेळेस पण त्यांनी स्पर्धा भरवली, बरेच बेडूक त्यामध्ये सहभागी झाले. आता आणि स्पर्धकांच्या ह्या बाजूला त्या बाजूला बघणारे बेडूक जमले, पब्लिक स्पर्धा बघायला. आणि मग स्पर्धा सुरू झाली, सगळे बेडूक धावू लागले डोंगराच्या दिशेने. थोडे पुढे गेले की काही जण थकले, थांबले. अजून थोडे पुढे गेले, काहींना मोठी मोठी दगडे लागली मध्ये, त्या दगडांना धडकले, कोणी अडकले, बसले. कोणाचा श्वास फुलायला लागला पुढे गेल्यावरती, तर ते अजून काही जण बसले. एक 4-5 बेडूक पुढे गेले बऱ्यापैकी, त्यातले एक एक जण परत बसत गेला खाली, कारण सोपं नव्हतं एवढं लांब उड्या मारत जायचं. आणि आजूबाजूची पब्लिक चर्चा करत होती, अहो किती अवघड आहे, जमन का, असं तसं त्यांचं चालू होतं. आणि मधल्या बेडकांची स्पर्धा चालू होती. तर शेवटी हळू एक एक करत करत सगळे खाली बसले आणि एकच बेडूक, फक्त एकच बेडूक धावत होता. त्वेषाने धावत होता, जोशाने धावत होता, उत्साहाने. तो इकडे बघत नव्हता, तिकडे बघत नव्हता, तो फक्त बघत होता डोंगराच्या टोकाकडे. आणि तो धावत होता, धावत होता. सगळ्यांना वाटत होतं काय होतं याचं आता, आजपर्यंत कोणी जिंकलं नाही, ह्याचं तरी काय खरे. पण हा थांबला नाही, धावत गेला, धावत गेला आणि तो शेवटी त्या डोंगराच्या टोकावर पोहोचलाच. सर्वांनी भरपूर टाळ्या वाजवल्या, सगळी पब्लिक, अजून पब्लिक जमली, मीडियावाले जमले, न्यूजवाले जमले. मग लगेच तो खाली आल्यावर त्याचा सत्कार केला आणि त्याला एका मीडियावाल्याने विचारलं माईक देऊन, तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही आज जिंकलाय? तो काहीच बोलला नाही. मग त्यांनी विचारलं, तुम्ही जिंकलात, कसं काय जिंकला, तुम्ही काय केलं असं? तो काहीच बोलला नाही. मग तुम्हाला कसं वाटतंय काय? तो काहीच बोलला ना. 4-5 वेळा विचारलं, काहीच बोला ना. सगळेजण आश्चर्यचकित, हा बोलत का नाही, याला काय दम लागला जास्त पळून, थोडं तरी बोलायला पाहिजे ना. तो काहीच बोला ना. शेवटी हे विचारून विचारून थकले आणि तेवढे त्या बेडकाचा एक मित्र मागून ओरडला, अरे तो बाहेरा आहे, बाहेरा. मग सगळे आश्चर्यचकित झाले, अरे एका बाहेरा बेडूक हा तो जिंकला, आजपर्यंत कोणी जिंकलं नाही आणि इतिहासात नाव अमर केलं. तर आता तो बाहेरा होता म्हणजे काय झालं, जेव्हा स्पर्धा सुरू होते तेव्हा आजूबाजूची लोक बोलायची, अरे कोण जिंकत असतं का, काय खरे, एवढं जमणार आहे का, असं जमणार आहे का, तसं जमणार आहे का, कोणीच नसतं जिंकत, लय अवघड आहे, कुठं दगडी आहे, दम लागतो, घाम येतो, चक्कर येते. आणि हे ऐकून स्पर्धकांना हे ऐकून कॉन्फिडन्स कमी व्हायचा त्यांचा, त्यांची एकाग्रता नष्ट व्हायची. पण हा बाहेरा असल्यामुळं आजूबाजूची काय बोलतायत आणि आजूबाजूला काय आहे त्याला काय घेणं देणंच नाही, तो फक्त बघत होता लक्षाकडे.
बघा, म्हणजे तो बहिरा असल्यामुळे जिंकला, आपण बहिरे नाहीये, पण आपल्याला एकाग्रता आणायची. तो बहिरा असल्यामुळे एकाग्र झाला, पण आपण आपल्याला एकाग्रतेचे महत्व कळले म्हणून आपण एकाग्र व्हायचंय. तर मग जीवनामध्ये एकाग्रता पाहिजे. एक तुम्ही उसाचा चरखा बघितला असेल बघा, एक बैल असतो, उसाचा चरखा असतो, गोल गोल फिरतो ते चरख्याभोवती. तो फक्त गोल गोलच फिरतो, तर त्या जीवनामध्ये काही लक्ष नसतं, आयुष्यभर गोल गोल फिरतो. पण एक रेसचा घोडा असतो, त्याला दोन्ही बाजूला झापड असते, तो सरळ दौडत जातो, कारण त्याच्या जीवनामध्ये लक्ष असतं आणि त्याच्या दुसरीकडे कुठे लक्ष नसतं. तसं मग आपल्या जीवनामध्ये एकाग्रता पाहिजे, त्याकरता आपण योग केला पाहिजे. योगासनामुळे आपलं शरीर निरोगी बनतं, रोगामध्ये दवाखान्यामध्ये आपला वेळ जात नाही, आपली एनर्जी जात नाही, आपलं मन शांत होतं, आनंदी होतं, प्रसन्न होतं, आपल्याला वाईट संगत लागत नाही. त्यामुळं आजपासून निश्चय करा या योग दिवशी मी रोज योग करणार, कुठे लक्ष देणार नाही. मोबाईल, टीव्ही, मित्रमैत्रीण, कोण काय म्हणतंय, हे असं म्हणतंय, ते तसं म्हणतंय, हे असं दिसतंय, ते तसं दिसतंय, सगळं लांब. लक्ष कुठं? अभ्यास. अभ्यास करायचा, नंबर आणायचा परीक्षेत, मोठा अधिकारी बनायचं, मोठा बिझनेसमॅन बनायचं, शाळेचं गावाचं नाव रोशन करायचं, हा निश्चय आज करायचा. पण त्याकरता रोज योग केला पाहिजे. त्याकरता तुम्ही रोज वॉर्मअप करायचा, रोज थोडं तरी करायचं, वॉर्मअप तरी करा, योगासन तरी करा, जम्पिंग करा, एखादं गाणं लावा, थोडा डान्स करा, काहीतरी ऍक्टिव्हिटी करा, प्राणायाम करा, ध्यान करा, ओमचं गुंजन करा, पुस्तक वाचन करा, एक्स्ट्रा पुस्तक वाचा, चांगले चांगल्या महापुरुषांचे जीवन चरित्र वाचा, आपल्या आई वडिलांना रोज नमस्कार करा, आपल्या शाळेतील शिक्षकांचं ऐका. ह्या गोष्टी केल्या तर तुम्ही जीवनामध्ये मोठे होता, तुम्हाला पाहिजे ते मिळेल, नाहीतर मग पाहिजे ते मिळणार नाही, तुम्ही अयशस्वी होताल. त्यामुळे यशस्वी होण्यासाठी एकाग्रता पाहिजे आणि एकाग्रता असण्यासाठी अभ्यास पाहिजे, योग पाहिजे.
आज या ठिकाणी विद्यालयाचे माजी विद्यार्थी श्री श्रीकांत घोरपडे या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिले. त्यांनी अतिशय सोप्या आणि सुलभ भाषेमध्ये तुम्हाला योगाची माहिती दिली, योगाचं महत्त्व तुम्हाला सांगितलं, त्याबद्दल त्यांचं विद्यालयातर्फे हार्दिक अभिनंदन.